आणि पुढची बातमी आता रत्नागिरीतून. नर्सिंगच्या अभ्यासक्रमाला शिक्षण घेणाऱ्या एका तरुणीवर अत्याचार झालेला आहे, त्यामुळे संताप व्यक्त होतोय. रत्नागिरीतील ही घटना आहे. या संदर्भात आता मुलीच्या वैद्यकीय चाचणीसाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आणि रुग्णालयातील सर्व स्टाफ आता हा रस्त्यावर उतरून या घटनेचा जोरदार निषेध करतोय. यावेळी संतप्त आंदोलकांनी रास्ता रोको आंदोलन देखील केलं.
सीसीटीव्ही फाईन मारण्यासाठी काय?
आणि पुढची बातमी आता रत्नागिरीतून. नर्सिंगच्या अभ्यासक्रमाला शिक्षण घेणाऱ्या एका तरुणीवर अत्याचार झालेला आहे, त्यामुळे संताप व्यक्त होतोय. रत्नागिरीतील ही घटना आहे. या संदर्भात आता मुलीच्या वैद्यकीय चाचणीसाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आणि रुग्णालयातील सर्व स्टाफ आता हा रस्त्यावर उतरून या घटनेचा जोरदार निषेध करतोय. यावेळी संतप्त आंदोलकांनी रास्ता रोको आंदोलन देखील केलं.
सीसीटीव्ही फाईन मारण्यासाठी काय?